नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका दादूस अरुण कदम. कसे आहेत तुम्ही? मी जाम भारी आहे. तर रसिक मायबा प्रेक्षक हो, चंद्रशेखर सांडवे प्रतिष्ठान आयोजित सव्वीसावा सांस्कृतिक कला दर्पण दहा चित्रपटांचा चित्रपट महोत्सव येत्या दोन न तीन तारखेला श्री शिवाजी नाट्य मंदिर इकडे होणार आहे. तर प्रत्येकाने आपलं तिकीट तिकीट हबवर जाऊन बुक करा. बाकी जाम भारी.
नमस्कार रसिक हो, मी अभिजित चव्हाण. चंद्रशेखर सांडवे प्रतिष्ठान प्रस्तुत सव्वीसावा सांस्कृतिक कलादर्पण चित्रपट महोत्सव हा दोन आणि तीन एप्रिल रोजी शिवाजी मंदिर दादर इथे संपन्न होत आहे. तरी रसिकांनी या चित्रपट महोत्सवाला जरूर गर्दी करावी. याच्या तिकिटासाठी तिकीट हबमध्ये जाऊन तुम्ही आपली सीट बुक करू शकता. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रभाकर मोरे बोलतोय. काय समजलं रसिक हो, चंद्रशेखर सांडवे प्रतिष्ठान प्रस्तुत सव्वीसवा सांस्कृतिक कलादर्पण दहा चित्रपटांचा चित्रपट महोत्सव येत्या दोन व तीन एप्रिल रोजी श्री शिवाजी मंदिर येथे सादर होणार आहे. काय समजले? तर या सांस्कृतिक महोत्सवाला, या चित्रपट महोत्सवाला तुम्ही अवश्य भेट द्या आणि तिकीट हबवर जाऊन आपलं तिकीट आजच बुक करा. काय समजले?